सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5150 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 670 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 1922 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 12,189 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक 7500 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंचरवणी. आवक 173 क्विंटलची. कमीत कमी दर 1700 रुपये, जास्तीत जास्त दर 2510 रुपये, तर सर्वसाधारण दर 2105 रुपये.